या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. नवरात्रीच्या कुळाचारापैकी सगळ्यात महत्त्वाचा आणि अविभाज्य भाग म्हणजेच देवीची ओटी भरायची. आता बघा, देवीची ओटी कशी भरायची, कोणी भरावी आणि ती केव्हा भरावी या संदर्भाचीच आजची माहिती आहे. तर देवीची ओटी कधी भरायची असते? काही ठिकाणी बघा असं असतं की अगदी पहिल्याच माळेला देवीची ओटी भरली जाते आणि ती बघा 9 दिवस तशीच ठेवली जाते. तर ओटी केव्हा भरतो? जेव्हा आपण बघा देवीची आपण पाठवणी करत असतो, तर आपणही बघा कधी माहेरी जातो, तर बघा आपण जेव्हा निघतो तर आपल्या सासरी येण्यासाठी, तर तेव्हा आई आपली बघा ओटी भरत असते. तर त्याच पद्धतीने नवरात्रीच्या 8व्या किंवा 9व्या माळेला आपल्याला कुळदेवीची ओटी भरायची असते. आणि अगदी बघा ज्यांची इच्छा आहे, आता बघा काही जणींना जर मासिक धर्म असेल तर 8व्या किंवा 9व्या माळेला, तर त्यांनी बघा नवरात्रीच्या कुठल्याही माळेला तुम्ही ओटी भरायची असते. तर काय होतं ना, आपण बघा 9 देवींची ओटी भरत असतो आणि रोज बघा आपण विसरून जातो की आपल्याही घरात कुळस्वामिनी आहे, जी आपल्या घरात बघा वास करणार आहे आणि जी आपल्यासाठी आहे. तर इथे बघा 9 दिवस आपण सर्व देवींची ओटी भरतो. अगदी बघा मंदिरात जाऊन पण ओटी भरतो, पण बघा आपल्या घरातल्या कुळदेवीची आपण ओटी भरत नाही. अगदी बघा तुम्ही घटस्थापना करणार असाल किंवा नसाल, पण तुमच्या घरात जर कुळदेवीचा फोटो असेल तर तुम्हाला बघा आवर्जून कुळदेवीची ओटी भरायची आहे. आपण कधी पण बघा ओटी भरू शकतो, पण शक्यतो 8व्या किंवा 9व्या माळेला. आता काही ठिकाणी बघा असं असतं की 9व्या माळेलाच घट हलवला जातो, मग बघा त्यांनी 8व्या माळेला ओटी भरायची किंवा बघा मग तुम्ही सप्तमीला म्हणजेच 7व्या माळेला सुद्धा तुम्ही ओटी भरू शकता. आता 5व्या माळेला पण तुम्ही ओटी भरू शकता, तर तुमची इच्छा. आता बघा ओटी कोणी भरायची, तर मी तर म्हणते की बघा ओटी कोणी नाही भरायची ते सांगते. तर सगळ्यात आधी तर असं म्हणतात की बघा जिची ऑलरेडी ओटी भरलेली आहे, म्हणजेच जी महिला गर्भवती आहे तर त्या देवींची ओटी भरत नाहीत किंवा त्यांची पण ओटी कोणी भरत नाहीत, कारण बघा त्या गर्भवती आहेत. मग जर आता बघा काही ठिकाणी असं असतं की ताई मी प्रेग्नेंट आहे, मग माझी कोणी ओटी भरू शकत नाही, पण मी भरू शकते देवीची ओटी. बऱ्याच ठिकाणी बघा असा पण नियम असतो. जर तुमच्याकडे बघा असा नियम असेल तर तो तुम्ही पाळावा, नाही तर मग बघा काही ठिकाणी असं असतं की तू प्रेग्नेंट आहे ना, मग तू बघा देवीची ओटी भरू नको. आणि मग जर बघा तुमच्याकडे तो नियम असेल तर तो तुम्ही पाळू शकता. तर कुमारिका फक्त देवीची ओटी नाही भरत, बाकी प्रत्येक स्त्री देवीची ओटी भरू शकतात. तर ताई काही कारणाने बघा देवीची ओटी भरू नाही शकत, मग माझ्या मिस्टरांनी भरली तर चालेल का? तर बघा जर काही कारणाने तुम्ही भरू नसेल शकत तर बघा तुमच्या घरात सासूबाई आहेत, तुमच्या जाऊबाई आहेत, तर त्या भरू शकतात. नाही शक्य होत मग तुमच्या पतींनी ओटी भरली तरी चालते. आता बघा सध्या मूळपीठावर बरेच लोकं बघा जातात, मग महिला बिचाऱ्या बघा घरात थांबून सेवा करतात आणि पुरुष मंडळी जातात. मग अशा वेळेस पुरुषसुद्धा बघा तिथे जाऊन देवीची ओटी भरतात. तर या स्त्रियांनाच अधिकार का आहे ओटी भरण्याचा? खरं तर जेव्हा आपला साखरपुडा होतो तर तेव्हा फळांनी आपली ओटी भरली जाते, सुखदर अनुभव आपल्याला मिळतो. जर स्त्रियांनाच का ओटी भरण्याचा अधिकार आहे? खरं तर आपला जो गर्भाशय आहे तर आपली नाळ आहे तर ती देवीच्या नाळेशी जोडलेली असते आणि अर्थात आपल्याला स्त्रियांना खूप मोठा अधिकार आहे की आपल्या नाभीद्वारे आपण एक गर्भाची उत्पत्ती करू शकतो. म्हणून बघा स्त्रियांना ओटी भरण्याचा पुरुषांपेक्षा जास्त अधिकार आहे. तर याचा अर्थ असा नाही की पुरुषांनी ओटी भरू शकत नाही, पण आपण स्त्रियाच ओटी भरू शकतो. तर या पद्धतीने आता ही जी ओटी आहे तर ही कधी भरतो, तर आपला जेव्हा साखरपुडा होतो तर तेव्हा आपण ओटी भरत असतो. नंतर बघा मग तुम्ही जेव्हा बघा आपलं लग्न होतं ना तेव्हाही आपलं ओटी भरली जाते आणि मग आपणही बघा कोणाची ओटी भरत असतो. खरं तर बघा लग्न झाल्यावरच अधिकार असतो. कुमारिका शक्यतो देवीची ओटी भरत नाही, पण अगदी ज्या महिलांना अडचण आहे की ताई मला बघा अडचण आली आहे तर मग माझ्या मुलीने ओटी भरली तर चालेल का, तर बघा मग अशा वेळेस करू शकतो. आपल्याला जर आपल्या मासिक धर्माची तारीख माहिती असेल ना तर आवर्जून बघा तेव्हाच ओटी भरा. आता ओटी कशाने भरायची, ओटीचं काय सामान आहे ते तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात आधी तर एक गोष्ट लक्षात ठेवा, यथाशक्ती ओटी भरायची असते, ती काहीतरी सांगितलेलं आहे म्हणून बघा ओटी भरायची नाही. खरं तर बघा 11 अलंकारांनी ओटी भरायची असते. आता बघा 11 अलंकार जर तुम्हाला भेटले तर अतिशय उत्तम आणि नाही भेटले तर जे तुमच्या घरात आहे तर त्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. मग त्याच्यामध्ये बघा साडी आली, खण आले, त्याच्याबरोबर खोबरं, सुपारी, हळकुंड या गोष्टी आल्या, तांदूळ आले, तर या गोष्टी बघा महत्त्वाच्या आहेत. देवीला 11 अलंकार स्वरूपात सुद्धा आपल्याला काही गोष्टी अर्पण करायच्या असतात तर ते महत्त्वाचे आहेत. तर सर्वप्रथम ओटी भरण्यासाठी आपल्याला बघा लागणार आहे तर साडी ही बघा रेशीमचीच असावी, ज्याला आपण बघा काटापदराची साडी म्हणतो, तर काटाची साडी असावी. काही ठिकाणी नऊवारी साडी देण्याची पद्धत असते तर काही ठिकाणी 11 वारी, काही ठिकाणी बघा 6 वारी. तुमच्याकडे जी पद्धत आहे तर त्या साडीने तुम्हाला देवीची ओटी भरायची आहे. सर्वप्रथम साडी ही बघा काटाचीच घ्यायची आहे. तर बघा जेव्हा आपण काटाची साडी असते ना, म्हणजेच बघा रेशीम साडी असते ना, तर ती रेशीम साडी मध्ये बघा देवीकडून येणाऱ्या ज्या काही सात्विक लहरी आहेत तर त्या रेशीम आकृष्ट करण्याचे ताकद आणि त्या रेशीम बघा आकृष्ट करण्याची ताकद आणि त्या रेशीममध्ये बघा असते. म्हणूनच बघा आपल्याला रेशीमची साडी म्हणजेच काटापदराची साडी घ्यायची आहे. त्याच्याबरोबर दुसरं येतं ते आपल्याला बघा नारळ लागणार आहे. नारळ का वापरतात तर बघा देवीकडून येणाऱ्या सात्विक लहरी आकृष्ट करण्याचे काम हे रेशीम करत असतं आणि त्या लहरी बघा साठवून ठेवण्याचं काम हे नारळ करत असतं. आणि बघा खण लागणार आहे, खण म्हणजेच ब्लाऊज पीस, तर ब्लाऊज पीस लागणार आहे आणि नारळ आपल्याला बघा लागणार आहे आणि तांदूळ लागणार आहे. तर बघा या सगळ्या गोष्टी आपल्याला लागणार आहेत. तर दुसरं येतं जेव्हा आपण देवीची ओटी भरत असतो तर बघा अर्थात ओटी ही यथाशक्ती भरायची असते आणि देवीची ओटी जेव्हा भरतो तर तेव्हा बघा ती ओटी यथाशक्तीच भरायची असते. तर देवीची ओटी भरत असताना खण आणि नारळ हे महत्त्वाचं आहे आणि त्याच्याबरोबर खोबरं, हळकुंड, सुपारी, खारीक या गोष्टीसुद्धा बघा लागणार आहे. त्याच्याबरोबर देवीसाठी बांगड्या लागणार आहे. आता मंगळसूत्र तर बघा आपल्याला बघा ओटी ही यथाशक्ती भरायची असते. तर तुम्ही बघा मंगळसूत्र तुम्ही खोटं घेऊ शकता किंवा एक मणी बघा सोन्याचा तुम्ही करू शकता. तर तुमची इच्छा असेल तर आपल्याला बघा जोडवी पण घ्यायची आहे, तर जोडवी पण ही बघा चांदीची घेऊ शकता. तर तुमची जर तेवढी परिस्थिती असेल तर, कारण बघा वर्षातून एकदाच आपण देवीची ओटी भरत असतो, तर मूळ पीठावर जाऊन तर या गोष्टी आपण करतच असतो. आणि जर तुम्ही बघा करत असाल तर इथे पण तुम्ही बघा आता मी पण बघा खोटंच वापरते आणि जे काही मंगळसूत्र आहे तर ते खोटंच मी घेते. आणि बघा शेवटी भाव महत्त्वाचा असतो आणि त्याच्याबरोबर आपल्याला बघा नथ पण लागणार आहे, जे तुमच्याकडे उपलब्ध आहे किंवा जर तुम्ही बघा घेऊ शकता. मग त्याच्यामध्ये जो शृंगारचं सामान आहे त्याच्यामध्ये सगळ्यात आधी तर हळद कुंकू आपल्याला पाहिजे, तर देवीला अतिशय ते प्रिय आहे, हळद कुंकू तेवढंच प्रिय आहे. आणि आपल्याला बघा एक रुमाल घ्यायचा आहे, टिकल्याचं पॅकेट घ्यायचं आहे, पावडर असावी, नेल पेंट असावी, त्याच्याबरोबर तर लिपस्टिक पण तुम्ही घेऊ शकता. तर देवीला काजळ पण बघा याच्यातलं बघा जेवढं शक्य होईल ना तर तेवढं तुम्ही घेऊ शकता. तर बाकीचं जर नाही शक्य झालं तर फक्त तुम्ही बघा खणा नारळांनी ओटी भरली तरी पण देवीचे अलंकार ही तेवढे प्रिय आहे. आता 11 अलंकार जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही अर्पण करू शकता, नाही तर साध्या पद्धतीने पण तुम्ही देवीची ओटी भरू शकता. तर बघा सगळ्यात आधी जेव्हा आपण देवीची ओटी भरणार आहोत तर तेव्हा साडी घ्यावी. तर साडीवर तुम्हाला खण ठेवायचा आहे, ज्याला आपण ब्लाऊज पीस म्हणतो. तर हा खण बघा तुम्हाला साडीवर ठेवायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला बघा तांदूळ घ्यायचे आहेत. तर तांदूळच का, तर बघा ते सर्वश्रेष्ठ समावेश आहे म्हणून तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहेत. आणि हे सगळं प्रक्रिया करत असताना तुम्हाला ओम मॅम रीम क्लीम चामुंडाई बीच या मंत्राचा मंत्र जप करावा. आता तांदूळ घ्यायचे, तांदळावर हळद कुंकू अर्पण करायचं. त्याच्यानंतर नारळ घ्यायचा, नारळाचा शेंडा हा देवीकडे असावा. ओम मॅम रीम क्लीम चामुंडाई बिचे, ओम मॅम रीम क्लीम चामुंडाई बिचे. देवीला वेणीसुद्धा प्रिय आहे, तर तुम्ही वेणी पण आवर्जून अर्पण करावी. ओम मॅम रीम क्लीम चामुंडाई बिचे, ओम मॅम रीम क्लीम चामुंडाई बिचे. अगदी तुमची कुठलीही कुळदेवी असेल तरीही तुम्हाला नवार्ण मंत्राचा मंत्रजप करायचा आहे. त्याच्याबरोबर आता हे करून झाल्यावर आपल्याला देवीसाठी खोबरं, सुपारी, हळकुंड, खारीक आणि बदाम या वस्तू पण ठेवायच्या. त्यांनाही हळद कुंकू अर्पण करावं. तर ओम मॅम रीम क्लीम चामुंडाई बिचे. त्याच्याबरोबर इथं तर ती दक्षिणा, तर यथाशक्ती आपल्याला दक्षिणा ठेवायची आहे. दक्षिणा ठेवून झाल्यावर तर त्या दक्षिणेमध्ये 1 रुपयाचा मान आहे बरं का, तर हे लक्षात ठेवा. तर आपल्याला बघा विडा देवीला अतिशय प्रिय आहे, तर आपल्याला विडा पण तुम्ही घरी बनवू शकता, नाही तर तुम्ही विकत आणला तरी चालेल. तर हे तुम्हाला बघा सगळं साडीवर ठेवायचं आहे. आता हे तयार करून झाल्यावर आता नेमकी ओटी कशी भरावी ना ते तुम्हाला सांगते. तर आपली जिथे घटस्थापना आहे ना तर तिथे आपल्याला ही बघा देवीची ओटी कधी पण आपण तयार करून घेतलेली आहे. तर ओटी तयार करून झाल्यावर तर सगळ्यांना बघा हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. तर हे करत असताना नवार्ण मंत्राचं पठण करावं, ओम मॅम रीम क्लीम चामुंडा बिचे. हे करून झाल्यावर बघा जी काही ओटी आहे ना आपल्याला छातीजवळ घ्यायचे आहे आणि आई भगवतीला प्रार्थना करावी की आई भगवतीला सांगावं की गेल्या 7-8 दिवस तू माझ्या घरात सूक्ष्म स्वरूपात वास केला आणि अर्थात आपण माणूस आहोत तर आपल्याकडून बऱ्याच चुका होतात आणि देवीची माफी मागावी आणि मी ज्या काही सेवा केल्या त्या तुझ्या चरणी मी रुजू केल्या आणि जे काही चुकलं असेल तर त्याच्यासाठी माफी मागावी आणि जे काही चांगलं होतं तर ते सगळं तुझं आहे आणि जे काही वाईट होतं तर ते सगळं माझं आहे. तर बघा असं म्हणून आणि देवीला म्हणावं की माझ्या घरात सुख, शांती, समृद्धी, आयु आरोग्य नांदू दे, माझ्या घरावर अखंड तुझी कृपा राहून दे, अशी देवीला प्रार्थना करायची आहे. आणि माझ्याकडून जी काही मी ओटी तुला भरत आहे तर त्याचा तू स्वीकार कर आणि देवीला म्हणायचं आहे की हे म्हणून झाल्यावर आपला जो काही गट आहे ना तर तिथे आपल्याला बघा याचा स्पर्श करायचा आहे आणि बघा तीनदा म्हणजे ओटीचा स्पर्श करायचा आहे आणि आपण देवीची ओटी भरत असतो तर अर्थात बघा देवीची आपण ओटी भरत असतो ना तर तेव्हा आपण बघा साडी घालावी, डोक्यावर पदर असावा. तर आणि प्रार्थना करून झाल्यावर तीनदा आपल्याला बघा जय जयकार करायचा आहे. तर जय जयकार कसा करावा, आता ज्यांना बघा जय जयकार येतो तर त्यांनी करावा आणि ज्यांना नसेल येत जय जयकार करायला तर त्यांनी आपल्या कुलदेवीची नावं घ्यावी, नाहीतर मग तुम्ही ओम मॅम रीम क्लीम चामुंडाय बिचे या मंत्राचा मंत्रजप करावा. तर आता बघा तुम्हाला सांगते, उदयस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब बोला अंबा माता की जय, बोला अंबा माता की जय, बोला अंबा माता की जय. उदयस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब बोला अंबा माता की जय, बोला अंबा माता की जय. तर असं बघा आपल्याला जय जयकार आपल्याला तीनदा जय जयकार करायचा आहे. तर आपली बघा ओटी भरून झाल्यावर आपल्याला बघा ही जी ओटी आहे ना तर ही बघा खाली ठेवायची आहे आणि आपल्यासुद्धा ओटीमध्ये ना याच्यातले जे काही थोडे तांदूळ असणार आहेत ना तर ते सुद्धा बघा आपल्याला आपल्या ओटीमध्ये घ्यायचे आहेत. सगळ्यात महत्त्वाचं की जोपर्यंत आपण सिद्धकुंजिका स्तोत्र म्हणत नाही तोपर्यंत देवीची ओटी पूर्ण होत नाही. तर आपल्याला बघा एकदा देवीची ओटी भरून झाल्यावर एक प्रत्येकाने बघा सिद्धकुंजिका स्तोत्र म्हणावं आणि बघा देवीच्या चरणी ती सेवा रुजू करावी. तर याच पद्धतीने आपल्याला बघा आई भगवतीची ओटी भरायची आहे. आता बघा आता ओटीच्या सामानाचं काय करायचं तर बघा सगळ्यात आधी तर वर्षातून एकदा जरी आपल्याला बघा आपल्या मूळपीठावर जायचं असतं तर बघा तुम्ही अर्थात तुमच्या मूळपीठावर हीच बघा ओटी घेऊन जाऊ शकता. तर आता दिवाळीच्या सुट्टीमध्ये जरी तुम्ही जाणार असाल किंवा जर तुमचे पती जाणार असेल तर बघा त्यांच्याकडे सगळं सामान द्यावं तर तिकडे मूळपीठावर जाऊन देवीला समर्पित करू शकता. तर जवळपास मंदिर असेल कुलदेवीचं तर तिथे सुद्धा बघा देऊ शकता आणि जर नसेल शक्य तर अर्थात बघा तुम्ही मूळपीठावर जाऊन तुम्ही देवीची ओटी भरावी, तीच तुम्ही देवीला अर्पण करू शकता. आता ओटीच्या नारळाचं काय करायचं तर बघा काही ठिकाणी असं म्हटलं जातं की 9 दिवस नारळ नाही फोडायचा, कारण बघा देवी ही सूक्ष्म स्वरूपात नारळामध्येच वास करत असते, म्हणून बघा 9 दिवस आपल्याला नारळ फोडायचा नाही. तर याच्यामध्ये जे काही तांदूळ आहेत जर जर आता खूप दिवसांनी जर मला माहिती आहे की मी बघा खूप दिवसानंतर देवीच्या मूळ पीठावर जाणार आहे तर ते तांदूळ तुम्ही वापरू शकता, कारण बघा इतक्या दिवस ते खराब पडू शकतात. आणि साडी आहे तर ती अर्थात ती बघा मूळ पीठावरच द्यावी. अगदी ज्यांना शक्य नसेल तर ती तुम्ही स्वतः परिधान केली तरी सोन्याहून पिवळं, देवीकडून ज्या सात्विक लहरी आलेल्या असणार आहेत म्हणून ती साडी जर तुम्ही स्वतः परिधान केली तर खूपच चांगलं. जर तुमची इच्छा आहे की नाही ही माझ्या देवीची साडी आहे तर मी देवीच्याच नावाने घेतली आहे तर तुम्ही बघा नक्कीच ती देवीलासुद्धा अर्पण करू शकता. आणि जी काही वेणी आहे तर ती तुम्ही स्वतः घालू शकता. नारळ हा दसऱ्याच्या दिवशीच फोडावा, तर त्याच्या आधी बघा नारळ फोडू नये. तर तुमच्याकडे अशी पद्धत आहे की नाही मला माहिती नाही, पण बऱ्याच ठिकाणी बघा असं पाळलं जातं. असं म्हटलं जातं की आपल्याला देवीचा जो काही नारळ आहे ना तर हा आपल्याला बघा दसऱ्यानंतरच फोडायचा असतो. मग तो घटाचा पण असो नाही तर मग तो आपल्या देवीच्या ओटीचा पण असो. तर या पद्धतीने आता जे काही शृंगाराचं सामान आहे तर ते तुमच्याकडे जर एखादी सवासणी स्त्री आली तर तिला तुम्ही देऊ शकता. मूळ पीठावर जाणार असाल तर तिथे तुम्ही देऊ शकता. आणि एक जरी बघा सोन्याची किंवा चांदीची कुठली तरी तुम्ही वस्तू केली तर ती मूळ पीठावर जाऊन द्या. आणि बघा नाही तर ते शृंगाराचं सामान सगळं तुम्ही बघा वापरलं तरी हरकत नाही. आणि जेव्हा आपण ओटी भरत असतो तर तेव्हा शृंगारसुद्धा आपल्याला आई भगवतीला अर्पण करायचा असतो, तर याचीसुद्धा पूजा करायची असते. आणि जे काही दक्षिणा आहेत आणि जो काही विडा आहे तर विडा तुम्ही बघा सगळ्यांनी खाऊ शकता. आणि जी काही दक्षिणा आहे तर ती दक्षिणा जेव्हाही तुम्ही बघा मूळ पीठावर जाता तर तेव्हा तुम्हाला तिथे दक्षिणा तिथे अर्पण करायची आहे. तर या पद्धतीने आपल्याला बघा कुळदेवीची ओटी भरायची आहे. आणि अर्थात शेवट सिद्धकुंजिका स्तोत्रम एक वेळा म्हणावं, म्हणजेच त्या सेवेला पूर्णत्व येतं. तर या पद्धतीने आपल्याला घरातच भले तुम्ही 9 दिवस 9 दुर्गांची ओटी भरणार आहात आणि तुम्ही 9 रूपांची ओटी भरणार आहात सुद्धा आपल्या देवीची आपल्या घरात जी विराजमान आहे तर तिची ओटी आपल्याला भरायची आहे. तर चला आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. परत भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.